हे गाईज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल. पैसा वसूल आहे का आजचा? काय बोलतो, वसूल आहे?
एकदम कडक.
सो हे गाईज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि खूप घाईमध्ये आहे मी, कारण आम्हाला निघायचं होता 7:30 वाजता, आता वाजलेले आहेत. आम्हाला निघायचं होतं 7 वाजता, आता वाजलेले आहेत 8. भरपूर उशीर झाला आहे. सो कोणत्याही प्रकारचा वेळ अतिरिक्त खर्च न करता आपण करूया ब्लॉगला सुरुवात. हळूहळू समजेल तुम्हाला ब्लॉग कसा आहे, काय आहे, कशासाठी आहे. तर डायरेक्ट सांगत नाही आता कुठे चालू काय झालं, कारण टाइमपास लय झाला आहे. सो ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you all. हो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे ना जवळजवळ 1-2 महिन्यापासून आमचा चालू होता, कुठे जायचा, कुठे जायचा, कुठे जायचा. म्हणजे रोज प्रत्येक शनिवारी रविवारी काहीतरी प्लॅन करायचा. प्रत्येक शनिवारी रविवारी कोण ना कोण फुटायचा. 250 वर्षाच्या तपस्येनंतर आज आमचा प्लॅन झालेला आहे. तर आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललोय ते ब्लॉगमध्ये बघा तुम्ही पुढे पुढे, कारण प्रत्येक वेळेस मी सांगतो कुठे चाललोय ना, आका मजा किरकिरा होतो. यावेळेस सस्पेन्शन स्पेस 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 आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत बघा गाईज. लय एक नंबर ब्लॉग होणार आहे, कारण आम्ही म्हणजे ना असं ठरवलेला, आएगा वो आएगा, नाही आएगा वो नाही आएगा, ज्या आहे ते आहे. तर राहू दे भाई, जेवढे येतील तेवढे येतील. वन साईड जाऊ आम्ही फिरायला. आता चाललो स्कूटीवर तिघा ना. पुढे जाऊन आमची फोर व्हीलर आहे की नाही एक टू व्हीलर आहे. नवरा बायको त्यांना लय टू व्हीलर यायचं आहे त्यांना, काय बोलतात ते, यंग कपल, यंग कपल. तर बघू आता कसं होतं व्लॉग, शेवटपर्यंत बघत राहा. सो चाललो आता ऑन the way. पोहोचलोय काटेला. आणि सारा सारा सांग कुठे चाललोय सांग. नको सांगू, नको सांगू, नको सांगू, नको सांगू. आम्हाला सिक्रेट ठेवायचं आहे, सिक्रेट ठेवायचं आहे आपण कुठे चाललोय का तिथे गेल्यावर दाखवायचं आहे ना. सांग आता ब्लॉग बरं बघा आमचा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोल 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 ना, बोल ना, बोल एकदा बाय, बोल बाबू, बोल ना, बोल बोल. ऑल सेट भाई, निघायला रेडी आहे. एक गाडी आहे आणि इथं दुसरी गाडी आहे. यांना टू व्हीलर यायचं आहे, लय इच्छा आहे भिजायची यांची. आज इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय. असं टू व्हीलर का प्लॅन बनवला तुम्ही, गाडी का नाही घेतली?
जरा मजा घ्यायची पावसाळ्यात.
निसर्गाचा आनंद घ्यायचा.
सावकाश या फक्त, म्हणजे झाला सावकाश या एकदम. थांबतो कोणी पाठव, पेट्रोल टाकायला थांबायचं आहे. सो आता आम्ही निघतोय. चारू डार्लिंग. सो सगळे रेडी आहेत भाई. कसं वाटतं एवढ्या दिवसात फिरायचा प्लॅन सक्सेस होतोय आज?
18 वर्षाचा परिश्रम.
250 वर्षाची तपस्या, घोर तपस्या. आणि खूप लेट झालंय एका माणसामुळे.
एका माणसामुळे खूप लेट झालं, जाऊ दे आता, झालं गेलं विसरून आपण निघूयात. या ना पुढे. आता जस्ट गॅस भरलाय भाई वन साइड, आता निघतो.
गेले लोक पुढे.
खूप झालं, आता नाश्ता करायला नावाचा पोटासाठी.
ए साठ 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 ए बचा.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
नाच नाच.
जुम्मा पटेल थांबलेलो मस्त की फोटो वगैरे काढलेत खूप आणि व्हिडिओ बनवले. सारा कशी बनवले आपण व्हिडिओ,
मस्त
<laughs> कशी बनवले सांग आता. आता सांग आपण कुठे आलोय.
मस्त. आता आम्ही
तसं नाही. सो गाईज आता आम्ही आलेलो आहे असं बोल.
आता सकाळी आता आम्ही आलेलो आहे
डोंगरावा.
कुठे?
डोंगरावर.
पण डोंगर कुठे हा?
इथे
अरे इथे म्हणजे काय लोकेशनचं नाव काय?
माथेरान.
आम्ही कुठे आलोय? सो गाईज आता आम्ही आलेलो आहे
माथेरानला.
आणि इथे आम्ही खूप मजा करणार आहोत.
मजा मजा.
<laughs> सो आता आम्ही खूप म्हणजे एन्जॉय करतोय ट्रिप आणि म्हणजे मस्त झाले. आता जुम्मा पटेल थांबलेलो, फोटो वगैरे भरपूर काढले. आता मामीचा आता आम्ही उलटे फिरलो त्यांच्या हट्टीनं, ते पुढे निघले. सो आता ते थांबलेत पुढे का काय आता बघूया. ते थपथप्यावर थांबलेत. बाबू कुठे थांबलेत मम्मी पप्पा?
थपथपा.
थपथप थपथप्यावर. साराची इच्छा पुरी झाली. थपथप्यावर आम्ही फायनली आलेलो आहे. साराची इच्छा आम्ही भरपूर पूर्ण झाली आहे. म्हणजे बिचारी साराची इच्छा होती का थपथप्यावर यावा आणि थपथप्यावर आता आलेलो आहे. कशी डान्स करते,
दीदी, घे तुझा.
दादा धबधब्या जाणार आतमध्ये. ए, सारा पाणी उडू नको.
हो, काल मॅच जिंकल्यावर कशी नाचत होता ना? ती मुद्दाम भिजायची
बाबा वन साइड रिस्क घेतले, वन साइड. थपथपा थपथपा.
आता ए माझे तिथं का गाडी पार्किंगला लावायलाच आम्हाला अर्धा घंटा लागला. गाडी पहिले आता पार्किंग विर्किंगला लावून मस्त आहे की आता आता निघतो. हा घे ना भाई, रस्त्यात खायला खामा येतील. घे जे आहे ते घे भाई, भूक पण लागले. सो आता म्हणजे ना गाडी अक्षरशः पार्किंग करायला अर्धा तास लागलाय. सो मामा सही आता तिकीट वगैरे काढलेत. सो जातो आता फटाफट भाई, लय घाई झाली आम्हाला पण जायची.
एक नंबर. आता लई म्हणजे अर्धा घंटा पार्किंगला ना वरती यायला 1.5 घंटा, एवढा टाइम आम्ही ट्रॅव्हल करून आता आलोय. पण खूप छान बघा आतमध्ये भाई, एक नंबर. त्या असं जालिंशा झालो आम्ही, जालिंशा बघा.
भाई रिक्षाटी एवढी मोठी लाईन आहे. मामी सांगते बोलते लाईन बोलते ट्रेनसाठी ना, लाईन कशासाठी रिक्षासाठी ना लाईन बघशील तर बाबा बाबा हे डेंजर ना. घोडे बिडे चला घोड्यानं बसायचा का काय असं घोड्यानं बसतं का?
फक्त बस, चला बसूया.
चला भाई लय डेंजर आहे बघा.
त्यांना पण रेनकोट घातलेले आहेत.
रेनकोट घोडा रेनकोट भाई, साधा काम ब्रँड is brand भाई. माथेरानचे घोडे आहेत भाई, घोडा डायरेक्ट लात बीत मारा ना ही लात, लांब रा लांब रा जरा भाई. घोडे डेंजर भाई, घोड्यांची सेफ्टी का त्याही घोड्यानं रेनकोट घातले आहे. माणसानं रेनकोट नसलं तरी झालं, घोड्यानं रेनकोट घातलाय ताई. भाई मकई का आम्ही घरच्या आणल्या, इकडून नको जायला इकत काय माग येत ना इकडे. मामी स्पेशल मक्का निंजा टेक्निक बोलते
निंजा टेक्निक. मला पण देतात लावून. निंजा टेक्निक
भाई, एक नंबर.
रे. प्रत्येकाचा आवाज,
हो ना, स्वतंत्र
काय बोलते कशावर ना कशावर ना
प्रत्येकाचा आवाज सगळ्यांनी ऐकायचं, अधिकार आहे आपल्याला,
बोलायचं.
मग तुम्ही आवड लोकशाही असून दे ना, विधानशाही असून दे ना, काय पण असून दे.
लोकशाही आहे. मग मग मी रोकीन, माझी मर्जी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ए आता ने दे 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 इथे दे दादा. हो हो भजी भजी आता शोच केला का याने लपवली लपवली भजी माकड मागे होता.
चिकन ठेवलं.
नेते आता ट्रेन टेन टेन आले टेन बघा, वन साइड टेन आले का टेन.
हो नको ना.
ए नको धाब राजा, मग हे कुठे चालले?
हो.
चलो चलो चलते जाओ.
कसला किट म्हणजे भाई? साधा विषय आहे का?
नाही, अजिबात नाही.
ट्रेन आले, ट्रेन लय डेंजर. सगळी माणसं तिकडे हात बीत टाळायला देतात मी तर लय डेंजर ना. किस्साच केले आहे मोठा. ते दमलो भाई, चालू चालू 350 किलोमीटर चाललो.
हो, मला पण तसंच मी बोलणार होते.
ए मामी, ए मामी, तो दोस्त आल्यान बघ, हे बघ.
एक न्यायचा का?
कोणला तुम्हाला?
घरी काम करायला, घरी काम करायला.
ए थांब ना, आम्ही काला रोखते निश्चित. हे मामीने रोकड घातलंय. मामीच्या इथून आवाज लास्ट पर्यंत काटायला पोचत असेल माथेरानच्या असं वाटतं मला तर.
ब्लॉगिंग चालू केली आहे. हा हा, ये बसू दे यार.
<laughs> काय तर परत
मम्मा बोला.
विचार मामी. जेवायचं मंकी नाही ना नक्की येते. मंकी आले.
भाई व्ह्यू बघ ना कसला क्लास आहे. या आला काहीच नाही दिसत.
कोणाला वाटतं किती भाकऱ्या घेतल्या दीदीने हातात.
दादाचा रसा वारलाय पाण्या.
भाऊ, तुम्हाला भाकरी वगैरे काय?
तो एकदम कडक मध्ये भाई जेवण बिवण झालाय एक नंबर.
काही आली जेवायला ना?
मामीने फ्राय पीस आणलेले एकदम, दीदीने बटर चिकन भाई पका खालाय, पोट टाईट झालाय. आता जाता मस्त की कुठेतरी कुठल्या तरी पॉईंटवर फिरायला. आता मस्त की पाण्याने डबल चालू आलंय काहीच एक नंबर म्हणजे ते फक्त सॅटर्डे संडे येऊ नका माथेरानला या 100% भाई, मजा करा हरका भरपूर आहे. नेचर विचर खूप चांगलं आहे. फक्त सॅटर्डे संडे येऊ नका भाई, लय डेंजर भाई, बेकार. आता खूप रील्स बनवले आहेत, खूप व्हिडिओ काढलेले आहेत. आणि आता कुठं लेकला ना, लेकवर जायचं आहे. सारा डॉक्टरात बसायला लागतं वापस का आपण. गाईजला सांग गाईज आपण कुठं जातो.
आता आम्ही चाललोय तलावावर पवायला.
<laughs>
सारा गावडी.
आता आम्ही चाललोय लेकवर पवायला
आणि
खूप मजा येत आहे.
आणि खूप खूप मजा करू आम्ही.
आणि थपथपा
धबधब्यावर नंतर जाणार, लेकच्या नंतर.
आधी काय धबधबा का थपथपा?
लेक.
लेक.
वॉटरफॉल, वॉटरफॉल. हळू चला. ब्लॉगिंग चालू केलेली आहे, पाहू शकता.
बोल ना परत एकदा.
कुत्र कुत्र थांब. गाईज, आता आपण जंगलात आलेलो आहे माथेरानच्या. पाहू शकता प्रथमेश भाऊ, हा माझा नवरा, ही माझी मुलगी.
दादा, तू घाल ना रेनकोट.
का?
नाही, मला वाटलं पाऊस.
पकड एक मिनिट. What a classical view this is.
सारू.
लाजवाब, लाजवाब आहे. आता परत एकदा त्या टनल मध्ये आलोय बोगद्यात आणि इथं चाललं. आता बाकी सगळे पुढे गेले, मामा मामी सारा दादा छोटी सगळे पुढे गेल्यात ना. आम्ही आता येतो मागच्या या दोघी टाइमपास करत राहिलेल्या त्याच्या पायी आता. सो आता जाऊया खाली वॉटरफॉलवर वगैरे पण थांबायचं आहे. बघू आता नक्की, आता गेल्यावर समजेल काय प्लॅन आहे काय नाही.
वॉटरफॉल वर तर थांबायचंच आहे, नाही तर सारा राडा करत. नेक्स्ट इयर आता काय मंथ लगेच.
Next month. So आता बाय बाय माथेरानला बाय बाय बोलतो आम्ही. लय पाय दुखल्या माही, पण फिरार का खूप काही आहे, म्हणजे मजा आली आणि खूप चांगला स्पॉट्स आहे. फक्त सॅटर्डे संडेला कधी चुकूनही तुम्ही येऊ नका, मी एवढंच सजेशन देईल. बाकी काय फिरायला वगैरे खूप चांगलं आहे. एका दिवसात सगळे पॉईंट कव्हर होत नाही. पाय वगैरे खूप दुखले तर भाई घोडा वगैरे बसा किंवा त्या रिक्षा वगैरे चार्जिंग त्याच्यामध्ये जा. पण लय मस्त आहे, मन प्रसन्न झालं एवढ्या दिवसात ना फिरायला आलो कुठेतरी बाहेर. सगळ्यांनी खूप मजा केली. आता जाऊन पहिले थोडं धबधब्यावर थांबू आम्ही आणि मग निघू थेट घरी.
आता सगळं एकदम धबधब्या वगैरे जाऊन आलो, एकदम डेंजर. सारा किती मजा आली धबधब्यावर.
मग आम्ही वरती गेलेलो.
वरती कुठं? मला चॉकलेट दे, चॉकलेट मला पण दे. कसं काय काय केलं सांग, सांग एकदा, एकदा सांग.
आम्ही वरती गेलो, मग थंडलत होते म्हणून वरती पाणी साचलेलं आणि तोच खालती पडत होता आणि आम्ही खूप एन्जॉय केले.
हा. काय भयंकर थंडी वाजते काय. ओके, सो गायज खूप मजा आली, खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी.
बाय.
बघा पाठी तिघी पण दमल्यात बाकी, आता सगळी दमल्यात ऍक्च्युली, पण खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. खाली धबधब्यावरती आल्यावरती काय जास्त शूट नाही केला, कारण आम्ही म्हणजे ब्लॉग वगैरे कारण शूट करायला भेटलं, कारण पाऊस पडत होता आणि मोबाईल आमची गाडीत होते. पण खूप छान वाटलं, खूप मजा आली. आता घरी चाललोय. सो कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
<laughs>
आता आम्ही चाललोय लेकवर पवायला.
ए मामी, ए मामी
ब्लॉगिंग चालू केलेली आहे, पाहू शकता.
बोल ना परत एकदा.